इचलकरंजीत पंचगंगा नदी पातळीत वाढ, बंधारा पाण्याखाली, घाट परिसरात पाणी. कोल्हापूर जिल्ह्यात धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. परिणामी इचलकरंजी येथील पंचगंगा नदीतील बंधारा पाण्याखाली गेला असून पाणी पातळीत वाढ होत आहे. नदीकाठचा घाट परिसर हळूहळू पाण्याखाली जात असून महापालिकेच्या आपत्कालीन यंत्रणेने सतर्कता बाळगली आहे.
इचलकरंजी येथील पंचगंगा नदीची इशारा पातळी अडुसष्ट फूट असून धोका पातळी एकाहत्तर फुटावर आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी ही सतरा फूट दहा इंचावर पोहोचली आहे. पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड तर कासारी नदीवरील येवलूज असे सहा बंधारे पाण्याखाली गेल्याची माहिती मिळत आहे. सात बंधारे पाण्याखाली गेल्याने बंधाऱ्यावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्वच नद्या दुथडी भरून वाहू लागल्या असून मुसळधार पावसाने राधानगरी, पाटगाव, घटप्रभा धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाची आवक वाढली आहे. यासोबतच मुसळधार पावसामुळे राधानगरी धरण तीस पूर्णांक बेचाळीस टक्के भरलं असून धरणातून अकराशे क्युसेस पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू असल्याची माहिती प्रशासनाने दिली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.